ती व्हिडिओ जास्त झाला पाहिजे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत मोशिमबाईच्या दावणीला. तर पूर्णपणे तुम्हाला दावण दाखवतो. आद दोन दात वासराची दावण आहे पहा त्यांची, आणि गाव हादगाव. कारण त्यांचा व्यापार एकदम इमानदारीचा आहे. जे वासरं झुपलेले आहेत ते सांगतात झुपलेले आहेत, आणि जे धरलेले नाही ते अजिबात सांगतात धरलेले नाहीत बा. तर आपण त्यांना बोलू. हे कसे दाताला?
आदत आहे.
हे आदत कामाची बोली, कामाची बोली नाही अजिबात, पण चालणार आहेत फक्त.
कामाची नाही बोलू. आपल्याला चालणार आता हे शिकावं वासर आहे ना.
ते गॅरंटी कोणती कोणती देता बरं तुम्ही? फक्त
झुलायची घोरायची बट्टा रट्टा काय असेल ते सांग.
पा झुलायच्या घोरायच्या बोलीत फक्त चाललेले नाहीत.
हा
पा हे हे चालू आहेत ना?
हा हे दोन चार आहे. हे पक्के चालू आहे.
हे दोन दात चार दात आहेत. आणि यांची किंमत किती आहे? अडोतीस हजार.
अडतीस हजार.
यांची अडोतीस हजार आहे. पहा मित्रांनो, हे
हे दोन आदत दोन दात.
हे आदत दोन दात, हे झुपलेले, हे झुपलेले आहेत.
हा हे झोपलेले गाडीला.
किंमत
किंमत पंचेचाळीस.
किंमत पंचेचाळीस, देण्या घेण्यात कमी जास्त होईल. हे ती ही तिन्हीचा शिक्का
हा होईल इकडे ते. हे तिन्हीची आदत आहे.
तिन्ही सटमध्ये किती सांगता?
सेटमध्ये पंच्याऐंशी.
तिन्हीचे पंच्याऐंशी हजार रुपये सांगता. पहा मित्रांनो, जर तुम्हाला असे जर वासरं खरेदी केली, एकदम गोरे तोंडा तांडाचे आहेत आणि शेपी तर चांगली, तुम्हाला मागून वासरं दाखवतो मी. ह्यो
चार
ह्यो चार दात आहे सव्वीसला.
सव्वीस लाख.
पहा, आणि तुम्ही जर आडवारी जरी गेले आणि ते
हातगाव बोधेगाव रोडवर
हादगाव बोधेगाव रोडवर त्यांची दावण असते पहा एनी टाईम, हा इनामदार वस्ती.
इनामदार वस्ती.
आणि आडवारी जरी गेले तर त्यांच्याकडे असे वासरं असतात. पहा मित्रांनो, तीस बत्तीस वासरं असतात.
कायम तीस बत्तीस राहते.
हे पहा एकदम शेपीला. आणि तिन्हीचे पंच्याऐंशी हजार सटमध्ये सांगतात, पण कमी जादा होऊन जाते ना. पहा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्तर वीस पंचावन्न झिरो पाच तेरा.
पहा मित्रांनो, जर तुम्हाला या पद्धतीचे वासरं जर खरेदी करायचे असेल, तुम्ही बोधेगावच्या बाजाराला नक्की भेट देऊ शकता किंवा त्यांना कॉल करून त्यांच्याकडून वासरं खरेदी करू शकता. धन्यवाद.